ए पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्याप मराठा समाज जो आर्थिक, आ, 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 आहे आर्थिक आणि सामाजिक मागासलेला आहे त्यामुळेच आपण मराठा समाजाला आरक्षण दहा टक्के दिलं आहे आणि ते पुढे देखील टिकलं पाहिजे टिकवलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे आणि त्या देखील ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचना देखील सरकार लक्षात घेईल परंतु जे योग्य आहे कायदेशीर आहे जे नियमात बसणारं आहे अशा प्रकारची जी काही मागणी असेल त्याबाबतीत सरकार आजही सका सकारात्मक आहे आमची देखील आणि मुख्यमंत्री महोदयांची आमची चर्चाही झाली की जे काही देणं शक्य आहे पण कायद्याच्या चौकटीत बसून नियमामध्ये बसून कुणाचंही आरक्षण कमी न करता कुणाचंही नुकसान न करता जे जे काही देणं शक्य आहे ते त्याच्याबद्दल सकार सरकार सकारात्मक झाडल्या तरी हटणार नाही सरकार एक सरकार शिवसेनेची काय भूमिका सरकार सरकार म्हणून गोळ्या घालण्याचं काम सरकारचं नाही आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांना न्याय देणार सरकार आहे म्हणून तर मी सांगतो ना की जे आम्ही दिलं ते जे आज टीका करतायत त्यांनी टिकवलं नाही त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे की काय भूमिका आहे तुमची यांच्या आंदोलनावर आणि जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो जेव्हा मी मुख्यमंत्री असताना तर बाहेर तर खूप काय काय बोलाय बोलतात समाजाला पाठिंबा पाठिंबा बैठकीला येत नाहीत ही असली दुटपी भूमिका का घेता जी भूमिका आहे ती स्पष्टपणे घ्या आणि म्हणून मराठा समाजाला न्याय देत असताना सरकार त्यांच्यावर कुठलाही अन्याय करणार नाही किंवा मराठा समाजाला न्याय देत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय करणार नाही अरे जे आरोप करतायत त्यांनी पहिलं स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघावं आम्ही दिलेलं आरक्षण महायुतीने दिलेलं आरक्षण ते मुख्यमंत्री असताना टिकवू शकले का आए, का दुर्लक्ष केलं मग मराठा समाजाबद्दल किती तुम्हाला कळवळा आहे किती तुमची भूमिका दुटप्पी आहे मराठा समाजाचं आंदोलन लाखांचं झालं त्यावेळेस कोणी टीका केली होती सामनामधून कोणी टिंगल केली होती आणि म्हणून त्यांना तर बोलायचा नैतिक अधिकारच नाही आहे त्यांनी तर ते आरक्षण टिकवलं नाही जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात दिलं गेलं होतं आणि त्यानंतर ते आरक्षण रद्द झालं मे मुख्यमंत्री झाल्यानंतर महायुतीने आम्ही पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे जे आम्ही बोलतोय ते करून दाखवतो बोलायची पण हिंमत दाखवतात का ते त्यांनी फक्त निग निवडणुकीची मतं घेण्यापुरतं ते राजकारण करतात या ठिकाणी पाच हजार अधिसंख्यपदं पाच हजार लोकांना नोकऱ्या देण्याचं काम कोणी केलं हिंमत आम्ही दाखवली कोर्टा त्यावेळेस देखील मुख्यमंत्री असताना काय हिंमत दाखवली नाही आता जे आरोप करतायत त्यांनी आणि म्हणून त्यांनी आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही ते सपसेल या मराठा समाजाच्या न्याय हक्कामध्ये अपयशी ठरलेले आहेत महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम